इतिहास म्हणजे काय? विन्स्टन चर्चिल असं म्हणतात, the longer you look back the further you can look ahead. म्हणजे इतिहासामध्ये जितकं मागं तुम्ही बघाल, जितकं मागं तुम्ही जाल, तेवढा जास्त तुम्ही भविष्याचा वेध घेऊ शकता. हे इतिहासाचं महत्व आहे. म्हणजे इतिहासामध्ये आपल्या पूर्वजांनी केलेल्या चुका भविष्यामध्ये आपण दुरुस्त कराव्या, वर्तमानामध्ये आपण दुरुस्त कराव्या. आणि इतिहासामध्ये आपल्या पूर्वजांनी जो जो काही दैदिप्यमान इतिहास घडवून ठेवला, जो पराक्रम गाजवला, त्याच्यामधून आपण प्रेरणा घेऊन नव समाज निर्मिती करावी, यासाठी इतिहासाचा अभ्यास असतो. आणि मग शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला काय सांगतो? म्हणजे शिवपूर्व काळामध्ये जर जरासं आपण डोकावलं तर काय दिसतं आपल्याला? आपल्याला असं दिसतं, 800 850च्या वर या देशामध्ये राजे महाराजे बादशाह सर्व धर्मीय होऊन गेले, सर्व जाती होऊन गेले. तर या सगळ्यांमध्ये पवार साहेब सांगत होते की राजा अनेक होऊन गेले, ते पराक्रमीही असतील, पण ते शीलवान नव्हते, ते नीतिवान नव्हते, ते गुणवान नव्हते आणि ते चारित्र्यवान सुद्धा नव्हते. ते क्रूर होते, ते क्रूर होते, पराक्रमी नव्हते, कारण पराक्रमाच्या व्याख्येमध्ये ते बसतच नाही. आणि मग शिवाजी महाराजांच्या काळाच्या पूर्वीचा काळ कसा आहे की एखाद्या सल्तनतीचं 50-60 हजाराचं सैन्य नांदेडच्या पंचक्रोशीमध्ये ठाण मांडून बसावं, मग त्यांच्यासोबत काय असायचं? 50 हजाराचं सैन्य, मग 30,000 बैल असायचे, 20,000 उंट असायचे, 10,000 घोडे असायचे, 5,000 हत्ती असायचे. आता 50,000 माणसाला खायला पाहिजे, ते काय करणार? ते का भाकऱ्या बांधून आणणार का घरून? मग ते काय करायचे? नांदेडला आजूबाजूच्या गावामध्ये घुसायचं, त्या घरामध्ये घुसायचं, तिथलं अन्नधान्य पळवायचं, तिथले तर्रबाण मुलं आणि मुली पळवायची, मुलांची गुलामांच्या बाजारात विक्री करायची आणि मुलींना आपल्या राजाला किंवा बादशाला भेट द्यायचं. हे काय फक्त मुसलमानांमध्येच नव्हतं. ज्या वेळेला Panipath घेत होतं त्यावेळेला इथून Peshwa ने पत्र पाठवलं की 20 कुमारिका पाठवून द्या. कोणी? इथला Peshwa पत्र पाठवतो बुंदेलखंडच्या राजाला की 20 कुमारिका पाठवून द्या, महाराष्ट्र तिकडे Panipathवर लढतोय. त्यामुळे ही मानसिकता फक्त काही मुसलमानांची नाही. मग त्यांनी ते आपल्या बादशाला राजाला गिफ्ट करायच्या, त्यातल्या सुंदर त्याने ठेवायच्या, काही दिवस ठेवून मग ते सरदाराला वाटायच्या. सरदारांनी काय करायचं? काही दिवस ठेवायच्या, मग आपल्या आवडत्या सैनिकाला द्यायच्या. सैनिकाने काय करायच्या? काही दिवस आपल्याकडे ठेवायच्या आणि मग गुलामांच्या बाजारामध्ये विक्री चालू करायची. नांदेडच्या चावडीमध्ये विक्री चालू करायची. विक्री कशी? तुम्ही गाईचा बाजार बघितला, बैलाचा बाजार बघितला, कसा भरतो? देखो साहब, 20 साल की है, जवान है अभी, जब लाई थी तब 16 साल की थी, बोलो कितना देंगे? 100 रुपए साहब लेके जाओ. घेऊन जायचा कोणीतरी. मग पुन्हा 2-4 वर्षांनी पुन्हा आणायचा. साहब अभी 24 साल की हो गई है, 4 साल पहले खरीदी थी 100 रुपए में, बोलो कितना देंगे? 70 रुपए लेके जाओ. पुन्हा 2-3 वर्षांनी तो आणायचा. साहब अभी ये 24 साल की थी, मैंने लाई, अभी 27 साल की हो गई, बोलो कितना देंगे? 70 रुपए में ली थी, 50 रुपए साहब लेके जाओ. हीच परिस्थिती आहे. राजा नाही कोणी, कायदा नाही, पोलीस नाही, कोणी नाही, काही सुरक्षा नाही.
50-60 हजाराचं जनावर जर एखाद्या रानामध्ये चारायला गेलं तर ते काय करणार? उभं पिकं चारणार. याला छेद कोणी दिला? तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. आणि मग शिवाजी महाराज रायाजी अनंतला एक पत्र लिहितात. चिपळूण जवळ पागेचा तळ पडला असताना शिवाजी महाराज एक पत्र लिहितात. त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज असं लिहितात, जसंच्या तसं पत्र आहे, की पावसाळ्याकरिता शेतकऱ्यांनी महत प्रयासाने गवत साठवले असेल, कोणी विडीकाडी, कोणी चिलीम, कोणी आगाट्या करतील, तेव्हा घोडी तुम्ही मारिली असेल, तेव्हा संपूर्ण पागात जळेल आणि घोडी तुम्ही मारिली असे होईल. तेव्हा हे पहा, तुमच्या पदरी रोखे रक्कमे घातली आहे, तेव्हा लागेल तो जिन्नस मागवावा, शेतकऱ्यांना तोसीस लागता कामा नये, अन्यथा शेतकरी म्हणतील मोंगल काय ते वाईट. याचा मराठीत अर्थ असा होतो.